Council hall Vidhan Bhavan येथे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय बैठकांचे आयोजन सुरू होते आणि यावेळेला सगळ्या जिल्ह्यांच्या कामांचा आढावा घेतला जातो. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले साहेबांची विषय होता कर्जत, वांद्रा, पाईट, राजगुरुनगर, पाबळ, शिरूर रस्त्याचा. गेल्या अनेक वर्षापासून याच्यावरती DPRची प्रक्रिया म्हणजे काय असू शकतात की लँड ॲक्विजिशन असेल किंवा याच्यावरती जे काही निविदा प्रक्रिया असेल, त्याचप्रमाणे जे काही त्याच्या आजूबाजूच्या ज्या याच्यावरती ज्या परमिशन्स असतील, म्हणजे याच्यामध्ये थोडंसं घाटामध्ये जिथं घाट बनणार आहे मोठा कर्जतच्या वरती, तर त्या घाटाच्या एन्व्हायरमेंटच्या परमिशन असतील, या परमिशन लवकरात लवकर घेण्यात याव्यात किंवा त्याला गती मिळावी यासाठी मी नामदारांची भेट घेतली. खरं तर हा रस्ता होणं अत्यंत गरजेचं आहे. शिरूरचा काही भाग हा तसा अविकसित आहे पाबळपर्यंतचा आणि त्याच्या पुढचा आमचा राजगुरुनगरचा खेड तालुक्यातला पूर्व भाग आणि विशेषतः खेड तालुक्यातला माझा पश्चिम भाग हा अत्यंत अविकसित आहे. पश्चिम भागाचे जर आपण पाहिलं तर प्रत्येक घरोघरी 90 ते 95% लोक मुंबईला रोजगाराच्या निमित्ताने स्थलांतरित झालेले आहेत आणि हे मोठं स्थलांतर होणं गरजेचं होतं, कारण रोजगार जिकडे आहे तिकडे स्थलांतर होतं. निश्चितपणे याच्यामध्ये जर चांगलं जर गोष्ट घडायची असेल तर हा रस्ता जेव्हा इकडचं मराठवाड्यातलं ट्रॅफिक या मार्गाने आमच्या मुंबईला जाईल, त्या दोन गोष्टी घडतील की या ट्रॅफिकमुळे पुणे शहरावरचा ताण किंवा रिंग रोडवरचा ताण कमी होईल, लोणावळ्यातल्या घाटावरचा ताण कमी होईल आणि दुसरी गोष्ट जी काही एशिया खंडातली सगळ्यात मोठी MIDC चाकणला आहे, तर तिचा जो माल आहे तो बंदरापर्यंत असेल किंवा विमानतळापर्यंत असेल, हा लवकरात लवकर या मार्गे पोचू शकतो आणि आमच्या पश्चिम भागातील लोकांना रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल. मग लोकांचे पेट्रोल पंप्स होतील, हॉटेल्स होतील, रिसॉर्ट होतील आणि एक चांगले उद्योजक आमच्या परिसरातील आमच्या तरुणांना उद्योग मिळेल आणि आमच्या स्थानिकांना सुद्धा या निमित्ताने पर्यटन वाढल्यामुळे, भीमाशंकर जवळ असल्यामुळे या सगळ्या भागाचा चांगला परिसराचा निश्चितपणे याचा फायदा होईल. आणि म्हणून आम्ही सातत्याने मी स्वतः शिवेंद्रराजेंना विनंती केली आहे की याला आपण याला लवकरात लवकर याची मंजुरीपर्यंत जावी याच्यासाठी आपण प्रयत्न करू. त्याचप्रमाणे अजितदादा पवार साहेबांना सुद्धा याचा सगळ्या जनतेच्या वतीने मी निश्चितपणे यांना ही विनंती केल्यानंतर ज्या वेळेला राज्य शासनाच्यावरती काही प्रक्रिया तातडीने लाभेल तेव्हा आदरणीय गडकरी साहेबांकडनं सुद्धा याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि मला अपेक्षा आहे की आदरणीय गडकरी साहेब याला चांगली मदत आम्हाला करतील.